गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिरजवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरामध्ये एका शासकीय कार्यक्रमासाठी महायुतीचे सर्वच नेते एका स्टेजवर आले होते. यावेळी महायुतीतील इचलकरंजी विधानसभेची रंगीत तालीम पाहायला मिळाली. यामध्ये खासदार, आमदार, जिल्हाप्रमुख, शहराध्यक्ष, माजी आमदार यांची या कार्यक्रमाला उपस्थिती होती. तर महायुतीतील सर्वच पदाधिकारी असल्यामुळे स्टेजवर नेत्यांची रीघ लागली होती. सध्या 7 ते 8 नेते आमदारकीची निवडणुकीची सपने पाहू लागले. त्यामुळे स्टेजवर बोलताना आमदार कोण होणार एकमेकांकडे सर्वच नेते बोट दाखवत होते. यामध्ये खासदार धैर्यशील माने यांचे भाषण झाल्यानंतर माजी आमदार सुरेश हाळवणकर यांनी प्रकाश आवाडे यांच्यावर टीका केली. तसेच भाषणामध्ये बोलताना कोपरखळी टोमणे ही मारण्यात आले. तर आमदार प्रकाश आवाडे यांनी हसन मुश्रीफ, सुरेश हाळवणकर, रवींद्र माने, विठ्ठल चोपडे, अनिल डाळ्या, पैलवान अमृतमामा भोसले यांची नावे घेऊन त्यांच्यावरही कोपरखैरीचे टोमणे मारण्यात आले. यावेळी राहुल आवाडे व खासदार धैर्यशील माने यांच्या ड्रायव्हरमध्ये झालेला वादाचा किस्साही सांगितला व माझ्या ड्रायव्हरचा बेल्ट घरात काढून यायला सांगितला आहे. तर यावेळी खासदार, आजी माजी आमदार यांच्यामध्ये चांगली जुगलबंदी पाहायला मिळाली. पण येणाऱ्या विधानसभेची महायुतीची रंगीत तालीम नाट्यगृहामध्ये पाहायला मिळाली.